संत संग देई सदा. संतांची संगती मागता, संतांच्या संगतीमध्ये आल्यानंतर किती आनंद मिळतो, किती सुख मिळतंय. संतांच्या संगतीमध्ये येऊन पहा तुम्ही. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही देखे. साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. म्हणून तुकाराम मला देवाला प्रार्थना करता, देवा तुला एकच मागणं आहे, तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये येऊ दे. आणि खरे जे संत आहे ना, आता संताला पाहायला गेलं ना तर बरेच संत आपल्याला दिसतात, मोठ्या मोठ्या माळा त्याच्या गळ्यामध्ये, आणि हे चंदन लावतात जसं मोठं झाड, इकडून चंदन, इकडून चंदन, इकडून चंदन, इकडून चंदन, सारे अंगाने चंदन लावते. पण ते संतच असतील असं सांगता येत नाही बरं का. चंदन लावल्याने संत होते का? कीर्तन केल्यानं संत होते? कीर्तनकार केल्यानं कीर्तनकार होईल, संत नाही होणार. असे संत आमच्या अमृत महाराजांसारखे हे जे संत आहे ना, हे मिळण्याकरता फार दुर्लभ आहे रे बाबा. संतांना ओळखण्याकरता आपणही संत व्हावं लागते, तेव्हा संतांची ओळख होते. तुका म्हणे अंगे व्हावे जे आपण, तरीच महिमान येईल कळू. तेव्हा गेल्यानंतर आपल्याला कळते काय होतं. असल्यानंतर त्याची लोक निंदा करतात, काय काय म्हणतात बरं का. गेल्यानंतर त्याची महती कळते. खऱ्या संतांच्या संगती फक्त कोणाला आवडते? देवाला आवडते बरं का. देव सुद्धा संतांच्या संगतीमध्ये राहतो बरं का. नामयाचे पाठी चाले केशी राज, लागावया रज चरणीचे बरं का. देवाला तिथे गमत नाही वैकुंठामध्ये, पण तो संतांच्या संगती करतो, वैकुंठ सोडतो आणि या ठिकाणी येतो बरं का. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
धन्य ते वैष्णव सकल, धन्य ते वैष्णव सकल. लक्ष्मी सहित शोभे नारायण, लक्ष्मी सहित शोभे नारायण. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडून संत सकल आविला, वैकुंठ सोडून संत सकल आविला. म्हणून तुकाराम महाराज देवाला म्हणता, देवा अशा संतांची मला संगती दे रे. कारण देवा संतांना ओळखू शकतो, म्हणून देवाला प्रार्थना करतात अशा संतांची मला संगती घडू दे बरं का. शेवटी तुकाराम महाराज देवाला म्हणताय, देवा माझ्याकडून तुझी सेवा होऊन राहिली, पण पाहिजे तशी सेवा होत नाही, हे वरपांगी सेवा होऊन राहिली बरं का. वास्तविक पाहता वरपांगी सेवा होती का तुकोबारायांची? मनापासून सेवा होती. आपण काही वरपांगी सेवा करतो, माझ्यासारखा सेवेधारीच नाही म्हणतो आपण. तुकाराम महाराज देवाला म्हणता, देवा हे माझ्याकडून जे सेवा होऊन राहिली ना, हे वरपांगी सेवा होऊन राहिली, म्हणून अशी सेवा होऊ देऊ नको. खरी खुरी जी सेवा आहे ना, ती सेवा माझ्याकडून घडू दे. अभंगाचं शेवटलं चरण.
तुका म्हणे नको वर पंग देवा, तुका म्हणे नको वर पंग देवा. तुका म्हणे वर देवा, तुका म्हणे वर द्यावी माझी सेवा भावशोध, द्यावी माझी सेवा भावशोध, द्यावी माझी सेवा भावशोध, द्यावी माझी सेवा भावशोध. हे तरिता जीव सुख पावे माझा, तरिता जीव सुख पावे माझा, तरिता जीव सुख पावे माझा, तरिता जीव सुख पावे माझा.
तुकाराम महाराज देवाला म्हणतात, देवा मी तुझी सेवा करतो, ही सर्व वरपांगी सेवा आहे. हे तुकाराम महाराजांची दीनता आहे बरं का. वास्तविक पाहता हे वरपांगी सेवा नव्हती तुकोबारायांची. तुकाराम महाराज म्हणतात ही वरपांगी सेवा आहे, अशी सेवा घडू देऊ नको. घेई माझी सेवा भावशुद्ध. आपण सगळी लोकाला दिसासाठी करतो, पण माझ्यासारखा सेवक नाही आपण म्हणतो बरं का. तुकाराम महाराज सेवा करत होते, देवा करताच करत होते, पण ते म्हणतात देवा हे माझी वरपांगी सेवा आहे, अशी सेवा घडू देऊ नको. भावशुद्ध अंतःकरणापासून तुझी सेवा झाली पाहिजे, हे मला दे बरं का. घेई माझी सेवा भावशुद्ध, तरीच हा जीव सुख पावे माझा, बरे केशी राजा कळो आले. अशाप्रमाणे तुकाराम महाराज देवाच्या जवळ मागणी मागतात. आपणही देवाला हेच मागणं मागावं, देवा माझ्या देहाचा तू विसर पाड, माझ्या ठिकाणची असे जे विकार आहे ना ह्या विकारांचा माझा संबंध तोड, माझं चित्त तुझ्या पायापाशी राहू दे, तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये येऊ दे, खऱ्या संतांची मला संगती घडू दे, तुझी सेवा चांगल्या रीतीने माझ्याकडून शुद्ध अंतःकरणाने सेवा घडू दे, असंच देवाला आपणही मागावं बरं. वेळही झाला आणि अभंगाचा भावार्थही संपला, विठोबा रखुमाईचं भजनही झालं. ज्या साधू संतांनी देवाला असं मागणं मागितलं त्या संतांचं सर्वजण एकदा टाळी वाजून त्याचं भजन करा. ज्ञानेश्वर.
देवा ऐसा करी उपकार, देवाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा. बरे केशी राजा कळो आले, ठाव देई चित्ता राखे पायापासी, सकळ वृत्तीसी अखंडित. आस भय चिंता लाज काम क्रोध, तोडावा संबंध यांचा माझा. मागणे ते एक हेची आहे आता, नाममुखी संत संग देई, तुका म्हणे नको वरभंग देवा. घेई माझी सेवा भाव शुद्ध, तरीच हा जीव सुख पावे माझा. बरे केशी राजा कळो आले. झालेली सेवा भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, कृष्ण परमात्म्याच्या चरणी, भगवान प्रभू रामचंद्रांच्या चरणी समर्पित करतो. तुमच्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करून इथे सेवेला पूर्णविराम देतो. साधू संतांना जे आवडते त्याप्रमाणे गळ्यामध्ये माळ घालावी, एकादशीचं व्रत करावं, पंढरपूरची वारी करावी, होईल तेवढं भगवंताचं नामस्मरण करावं. ते कसं करायचं? विठ्ठल जय जय.
थांबून जा, 2 मिनिटं बसा.
उद्या आपल्या सप्त्याचा अंतिम दिवस आणि त्यानिमित्त उद्या सकाळी 7 वाजता ठरल्याप्रमाणे काकडा आणि त्यानंतर सकाळी ठीक 10 वाजता गोपालकालेचे कीर्तन हरिभक्त परायण भीमरावजी महाराज कोठे हिंगणा यांच्या सुंदर अशा वाणीतून सादर होईल. तरी आपण या सर्व कार्यक्रमाला आणि गोपालकाल्याला उत्साहाने सगळेजण यावे हीच विनंती.
बोलिलोली बोलिवे.